नमस्कार मी कन्नड पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे सांगायचं झालं सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेला स्वरूपात राहणार आहे सरोदूर पडणार नाही म्हणून ही अंदाज लक्षात द्यायचा राज्यामध्ये आता ही जी वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पाऊस वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांगली कडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसं पुढं नाशिकपर्यंत शिंदे नाशिकपर्यंत की पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा नक्ष आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र आणि तेवीसमध्ये हे विदर्भाच्या इकड्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेड असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही हे अंदाज लक्ष येतात पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड या भागामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान पाऊस असणार आहे सर्वदूर असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा अंध लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मी शेत दिलं जाईल धन्यवाद